पैसे जमा होतील आता तुमच्या खात्यात पैसे आले दोन हप्त्याचे आले आता या तिसऱ्या हप्त्याचे येतील आणि आज जे आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना केलीये अतिशय पॉप्युलर झाली सुपरहिट झाली आता तिथूनच मी इथं आलो तिथून यायला उशीर झाला माझ्या बहिणी राख्या बांधत होत्या ओवाळत होत्या हसतमुखाने स्वागत करत होत्या यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे बहनी भावान ना देता ना हिंदू मुसलमान सिख ईसाई सगळ्यांना योजना दिली है सभी लोगों को योजना का फायदा मिल रहा है हम खाली लेने वाले नहीं देने वाले है या देना बैंक है लेना बैंक वहां है और मनोन आज मिशन संगत मुख्यमंत्री माजी लड़की बहन योजना दोन कोटी भगी केली आहे एक कोटी साठ लाख बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले ज्यांचे पैसे जमा नाही झाले त्यांना तीस सप्टेंबर पर्यंत आपण अजून मुदत दिली आहे आणि अडीच कोटी माझ्या बहिणींपर्यंत ही योजना पोहोचेल विरोधक म्हणाले योजना झुटी आहे योजना खोटी आहे चुनावी जुमला आहे खाते मे पैसे नाही आयंगे मला सांगा तुमच्या कुणाकुणाकडे कुणा योजनेचे पैसे आले वर करा महिलांनी महिला माझ्या बहिणीने फातोर करा आता तुमच्या खात्यात पैसे आले दोन हप्त्याचे आले आता या तिसऱ्या हप्त्याचे येतील माग बसलेले आहेत त्यांच्या खात्यामध्ये पण तीस सप्टेंबर पर्यंत सगळे स्क्रुटिनी होईल आणि सगळ्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होतील हे सरकारचं काम आहे आणि योजनेमध्ये या विरोधकांनी खोडा घातला कोर्टात गेले योजना बंद पाडण्यासाठी प्रयत्न केला परंतु कोर्टाने पण त्यांना चांगली थप्पड मारली आणि त्यांना त्यांची जागा दाखवली आणि म्हणून हे खोडा घालणाऱ्या सावत्र भावांना जोडा दाखवण्याची वेळ माझ्या बहिणीना संधी जेव्हा मिळेल तेव्हा बरोबर दाखव